एकीकडे लातूरमध्ये आणि त्याचबरोबर चंद्रपूरमध्ये भाजपची घोडदौड सुरू असताना दुसरीकडे परभणीमध्ये मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आघाडी मिळत असल्याचं चित्र आहे. आधीपासूनच खरं तर परभणी महानगरपालिका ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. काँग्रेस बावीस आणि राष्ट्रवादी सात असं सध्याचं इथलं चित्र आहे. विशाल माने आपल्या सोबत आहेत. विशाल, परभणीचं काय चित्र समोर येत आहे, काय कल समोर येतात?
ज्ञानदा, आपण जे अपडेट चालवत आहोत बावीस आणि सात, आता त्यामध्ये एनसीपीची आणखी एकाची भर पडलेली आहे. आता एनसीपी आठ वर आघाडीवर आहे आणि काँग्रेस एकूण बावीस जागांवर आघाडीवर आहे. तर त्यातील काही जागा तर जवळपास विजय निश्चित झालेला आहे, अधिकृत घोषणा होणे बाकी राहिलेला आहे. आणि सेनेने सहा जागांवर बढत बनवलेली आहे, त्याही जागा जवळपास निश्चित झालेल्या आहेत. तर भाजपने पंधरा नंबरच्या प्रभागामध्ये मुसंडी मारत पाचशे पाच जागांवर बढत मिळवलेली आहे आणि त्या जागा देखील भाजपच्या पारड्यात पडणार आहे, हे चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. सकाळपासून जे ट्रेंड येत होते ज्ञानदा, त्यामध्ये काँग्रेस आघाडीवर होती. आता जसजसं पुढील प्रभागांचे कडे मतमोजणी सुरुवात होते तसं सेना आणि भाजपही एक दोन एक दोन आकड्यांना पुढे जात आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ज्ञानदा,
विशाल, म्हणजे आधी झालेल्या दहा महानगरपालिकांच्या निवडणुका आणि आता या तीन महानगरपालिका, सगळीकडे भाजपची घोडदौड सुरू असताना इथली सत्ता टिकवण्यात काँग्रेस राष्ट्रवादीला यश कसं आलंय?
ज्ञानदा स्थानिक पातळीवर जर बोललं तर स्थानिक पातळीवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जी नेते मंडळी आहे त्यांनी सुरुवातीपासूनच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा दबदबा कायम ठेवलेला आहे. तो दबदबा ठेवण्यामध्ये शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांना कधीही यश आलं नाही. शिवसेनेने लोकसभा विधानसभा नेहमी गाजवली, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना कधीच अशी चमक दाखवता आली नाही. आणि तोच ट्रेंड यावेळी देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी संपूर्ण ताकदपणाला लावून कायम ठेवला आहे.
हम्म, हम्म. विशाल, ताजे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तर परभणीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची घोडदौड पाहायला मिळते आहे. भाजप सहा, शिवसेना सहा, काँग्रेस बावीस, राष्ट्रवादी आठ अशी परिस्थिती आहे. तर लातूर आणि चंद्रपूर या दोन ठिकाणी मात्र भाजपची जोरदार घोडदौड सुरू आहे. दोनही महानगरपालिकांमध्ये सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं भाजपची वाटचाल सुरू झाली आहे.